शेतकरी ओळख क्रमांक व PM किसान सन्मान निधी योजने नाव नोंदणीसाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांनी केले आहे. कोरेगाव शहरातील विश्रामगृहात शेतकरी ओळख क्रमांक व PM किसान सन्मान निधी योजनेच्या नावनोंदणी संदर्भातील शिबिराचे उद्घाटन डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे, तहसीलदार संगमेश कोडे, कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, भाजपा तालुकाध्यक्ष संतोषाबा जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे व विविध शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आज झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. फार्मर ID अर्थात शेतकरी ओळख क्रमांक ही केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून त्याचा राज्यात अंमलबजावणीची सुरुवात झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कोरेगाव शहरात कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. PM किसान सन्मान निधी योजनेसाठी व ॲग्रिस्टॅक उपक्रमांतर्गत फार्मर ID काढण्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. शेतकऱ्यांनी ॲग्री संकल्पना समजून घेऊन डिजिटल व डेटा सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व परिणामकारकरित्या पोहोचण्यासाठी स्थापित केले जाणारे हे डिजिटल फाउंडेशन आहे. नामदार महेश शिंदे हे प्रशासनास बरोबर घेऊन शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध कॅम्पचे नेहमीच आयोजन करतात. त्याचबरोबर तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांचे कार्यही कौतुकास्पद आहे, असे आपल्या मनोगतपर भाषणात डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे म्हणाल्या. डॉक्टर संगमेश कोडे यांनी कॅम्पबाबत सविस्तर माहिती दिली व उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कॅम्प यशस्वीतेसाठी महसूल व कृषी विभागातील तसेच CSC केंद्राचे कर्मचारी परिश्रम घेताना दिसून आले. कार्यक्रमास प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, भाजपा तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, नगरसेवक सचिन भैया बर्गे, अजित विलासराव बर्गे, श्रीकांत भैया बर्गे, संतोष शिवाजीराव बर्गे, माणिक भिलारे, विविध गावचे शेतकरी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोफत फार्मर ID व PM किसान कॅम्प या कोरेगाव मतदारसंघाचे दमदार नेतृत्व आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या कॅम्पचं आज आणि उद्या असं 2 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. या कॅम्पला सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या कुटुंब प्रमुख डॉक्टर सौभाग्यवती प्रियाताई शिंदे वहिनी साहेब या उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी या तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय डॉक्टर संगमेश कोडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष आबा जाधव उपस्थित आहेत. या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ बर्गे उपस्थित आहेत. या सर्वांचं तसेच सर्व विभागाच्या सर्व प्रमुखांचे, अधिकाऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. मी साहेबांना विनंती करतो, आदरणीय तहसीलदार साहेबांना, आपण या कॅम्प संदर्भात माहिती उपस्थितांना द्यावी.
खूप मोठ्या प्रमाणावर कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोरेगाव सर्किट हाऊस या ठिकाणी आज आणि उद्या हे 2 दिवस हा कॅम्प चालणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये ऑटो पाठवून आपण हे अनाऊन्स केलेलं आहे. 2-3 दिवसापूर्वीपासून आपण हे प्रचार प्रसिद्धी करतोय की आज इथं कॅम्प आहे. तर इथं दोन्ही काम सुरू आहेत. एक म्हणजे फार्मर ID जे ॲग्रीस्टॅकचं काम आहे आणि दुसरं म्हणजे PM किसान, हे दोन्ही काम इथं सुरू आहेत. तसेच एक सेटअप आपण असा लावलेला आहे की ज्या शेतकऱ्याला आपलं गट क्रमांक किंवा खाते क्रमांक माहीत नाही तर त्या एक व्यक्ती आपण नेमलाय की तिथं जाऊन तुमचं नाव टाकलं महाभूमी साईटवरती, तुमचा गट क्रमांक तुम्हाला कळतो त्या गावातला. ज्याला गट क्रमांक माहीत नसेल त्याला देखील आपल्याला वापस जायची गरज नाही सातबारा काढण्यासाठी. इथं आपण लगेच त्याचा सातबारा काढून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला दोन गोष्टी फक्त लागतात. एक म्हणजे आधार कार्ड, तुमचा सातबारा, हे दोन कागद फक्त आपल्याला लागतात. आणि तिसरी गोष्ट लागते ती म्हणजे तुमचा आधार ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे तो मोबाईल नंबर. एवढ्या तीनच गोष्टी लागतात. एक 15 मिनिटात पोस्ट ऑफिस एक ऑपरेटर आहे तो इथे उपस्थित होतोय, ज्यांचा एक आधारला लिंक नाहीये तर लिंकसाठी पण आपण पोस्ट बोलवलेली आहे. पोस्ट स्टाफ येऊन आज आला तो देखील काम आपण इथं करून घेणार आहे, जेणेकरून ज्यांचे मोबाईल लिंक नसतील त्यांचे लगेच आज इथं आपण लिंक करून घेणार आहे. आणि हा ID जो आहे तो इथून पुढं आपल्या कृषीविषयक सर्व कामांसाठी आवश्यक असणार आहे. आणि तो वन क्लिक मध्ये तुमचं हा नंबर टाकला की तुमचं सगळं डिटेल्स तुम्हालाही बघता येईल, सरकारी ऑफिसेसला बघता येईल, सरकारी बँकांना बघता येईल किंवा तुमच्या सोसायट्यांना बघता येईल. हा एक नंबर टाकला की तुमचे सगळे कागदपत्र जे आपण दरवेळी स्कीमला आपण कुठल्याही देतो ती कागदपत्र द्यायची इथून पुढे गरज पडणार नाही. हा तुमच्याकडे आधार फार्मर ID असेल तर. एवढं बोलतो आणि थांबतो.
आज फार्मर ID कॅम्पचं नियोजन आणि PM किसान सन्मान योजना याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्याचा.
कॅम्प असं दुहेरी नियोजन हे आमदार साहेब आणि तहसीलदार साहेब आणि सहकार विभाग आणि महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने इथं झालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तहसीलदार साहेबांनी आताच सांगितलं की साताऱ्याचा नंबर चौथ्या ते पाचव्या क्रमांकाला आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्याचा नंबर हा 1 नंबरला आहे. 20% नोंदणी ही आपली पूर्ण झालेली आहे. त्यामुळं तहसीलदार साहेबांचं काम हे आमदार साहेबांसारखंच आहे. अत्यंत एखादी योजना आली तर ती तळमळीनं आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी आणि त्याची अंमलबजावणी कशी करावी, विविध कॅम्प करून ती अंमलबजावणी करून कॅम्प हे ॲट अ टाइम जास्तीत जास्त लोकांना याचे सहभाग घेतो आणि फायदा देतो. तर तहसीलदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा. चांगलं काम म्हणजे शेतकरी बांधवासाठी आपण परत त्या महिन्यातही या कॅम्प नियोजन करा. धन्यवाद.
चालायला पाहिजे, चालल्या तुम्हाला.